जामनेर ते पाचोरा रस्त्यावर मालखेडा ते पाचोरा दरम्यान रस्त्याच्या रुंदीकरणाचे कामाला सुरुवात करण्यात आली असून या रस्त्याचे काम करताना संबंधित ठेकेदार सर्व नियम धाब्यावर बसवून काम करत आहे. यामुळे रस्त्यावर गौण खनिज पडले असल्याने दररोज वाहने पलटी होऊन अपघात होत आहेत. तर खोदलेल्या रस्त्यावर पाणी शिंपडले जात नसल्याने मातीची धूळ उडत असल्याने ही धूळ डोळ्यात गेल्यावर समोरचा रस्ता व वाहन दिसत नसल्याने वाहने एकमेकांवर आदळून दररोज अपघात होत आहेत. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याचे कामाकडे लक्ष दिले पाहिजे अशी मागणी केली जात आहे.